नमस्कार सगळ्यांना माझा. तर thank you so much, तुम्ही सगळ्यांनी मला इंस्टाग्रामला खूप सपोर्ट केलात त्याबद्दल. आणि खूप दिवसापासून मला काही क्वेश्चन पण येत होते की तू कुठे राहती, काय करती, काय जॉब करती, प्रॉपर तू कुठली आहे वगैरे. सो असे खूप क्वेश्चन मला यायचे. तर मी त्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला इंस्टाग्रामवर नाही देऊ शकले, त्यामुळं मी आज एक व्लॉग बनवते आणि मी माझा यूट्यूब चॅनल पण स्टार्ट करते. काही गेल्या दिवसापासून करत आहे, पण मला व्लॉग बनवायला टाईम नाही भेटत आहे, त्यामुळं मी जास्त बनवले नाही आहे. तर मी Pallavi Wakade ऑफिशियल इंस्टाग्रामवरची माझी ID आहे. तर माझं नाव आहे Pallavi Wakade. मी सोलापूरची आहे. प्रॉपर सोलापूरमध्ये मुस्ती हे गाव माझं आहे. आणि आता मला क्वेश्चन असे येत आहेत की तू कुठे जॉब करते? तर मी वेलनेस फॉरेवरला जॉब करते. आता 6 वर्ष झाले मी कंटिन्यू तिथे जॉब करते. आणि मला असे पण क्वेश्चन यायचे की दीदी तू एवढ्या सॅड सॉन्गवर का म्हणजे बनवती, रील का बनवती? तर भाई मला आवडतं म्हणून मी बनवते, असं काही नाही. मला खूप जणांचे क्वेश्चन असे पण काही आलेले आहेत की तुझं ब्रेकअप झालं आहे का, किंवा तुझं काही झालं आहे का, तू असे का सॅड सॉन्ग बनवते? तर असं काही नाही आहे, माझं ब्रेकअप वगैरे काही झालेलं नाही आहे. मला सॅड सॉन्ग आवडतं आणि सॅड सॉन्गच्या फिलिंग्स खूप आवडतात, त्यामुळे मी तुमच्यासमोर भावना व्यक्त करते, असं काही नाही आहे. आणि अजून एक म्हणजे मला खूप जणांचे क्वेश्चन असे पण यायचे की तू इंस्टाग्रामला लाईव्ह का येत नाही किंवा खूप जणांचे ॲन्सर का देत नाही. तर कसं असतं भाई लोक माहिती आहे का, मला खूप सारे क्वेश्चन येतात, तेवढ्या क्वेश्चनला ॲन्सर करणं मला नाही जमत. आणि खूप जणांनी मला असे क्वेश्चन टाकतात, खूप सारे क्वेश्चन येतात, त्या क्वेश्चनचे ॲन्सर मी पब्लिकमध्ये नाही देऊ शकत. त्यामुळे मी तुम्हाला आज एक व्लॉग बनवले आणि त्याद्वारे मी तुम्हाला सगळ्या क्वेश्चनचे ॲन्सर देणार आहे. तर मी कुठे राहते, काय करते तर तुम्ही आता ऐकलाच असेल. आणि त्यानंतरची गोष्ट आहे की त्यानंतर म्हणजे मला खूप जण विचारतात तुला एवढा टाईम कसं भेटतो, तू तर जॉब करतेस. तर मला टाईम शक्यतो मला टाईम भेटतच नाही. माझ्या 11 ते 8 ड्युटी असती आणि मला टाईम भेटत नाही, तरी पण मी टाईम काढते. सकाळचे जो जो टाईम असतो मला, सकाळी उठते तोपर्यंत 11 वाजेपर्यंत जो मला टाईम असतो त्या टाईममध्ये मी ब्लॉग बनवते, रील्स बनवते, बरंचसं काही करते. आणि संध्याकाळी तर मला असा टाईमच भेटत नाही आणि जॉब असल्यामुळे एवढा मला टाईम इकडं नाही देता येत, पण मला यात करिअर करायचं आहे त्यामुळं मी करते. आणि पुढची गोष्ट म्हणजे खूप जणांचे क्वेश्चन मला असंही येतात की तुला इंस्टाग्राममध्ये आवड कशी काय लागली, तू किंवा तू कधीपासून इंस्टाग्राम यूज करते.
तर मी आधी इंस्टाग्राम यूज करायचे, पण मला त्यातलं काही समजतच नव्हतं, म्हणून मी त्या भानगडीत पडायचेच नाही. एक दोन व्हिडिओ मी आधी बनवायचे 2021मध्ये वगैरे, पण मला एवढा काही त्यात इंटरेस्ट नव्हता. आपलं डेलीचं आपलं जॉब रुटीन करायचं आणि येऊन एखादी स्टोरी टाकायची आणि प्रत्येकाचे इंस्टाग्रामचे रील बघत बसायचे, एवढंच करायचे मी. पण मी म्हणजे एक सहज एक फंक्शन होता, त्यावेळेस माझा एक रील बनवला होता साधा. तर तो रील्स मी त्याच टाईमला पब्लिक माझी ID केली होती. मग तो रील खूप व्हायरल गेला होता. त्यामुळं मला असं वाटलं, लोक एवढे करू शकतात तर आपण का नाही करू शकत, आपण पण व्हायरल होऊ शकतो. तर तेव्हापासून मला इंस्टाग्रामची खूप आवड लागली आणि तेव्हापासून मी रील्स बनवायला लागले. आणि ज्यावेळेस माझे 1000 फॉलोअर्स झाले होते, त्यावेळेस मी एवढी खुश झाले होते जसे काही माझे 1 मिलियन फॉलोअर्स झालेत. आणि त्यानंतर म्हणजे माझी ID थोडी स्लो चालली. मग त्यानंतर ज्यावेळेस माझी ID 20K म्हणजे 20,000ला गेली, त्यावेळेस म्हणजे माझ्या IDला चांगला सपोर्ट भेटला आणि माझी ID कधी 100Kवर येऊन पोचली हे मला समजलंच नाही. तर खूप साऱ्या लोकांनी इंस्टाग्रामवर मला खूप चांगला सपोर्ट केला आहे. तसंच मला तुम्ही इकडे यूट्यूबलाही सपोर्ट करा अशी मी विनंती करते. आणि आत्ता इथून पुढे कंटिन्यू तुम्हाला ब्लॉग येत जाणार माझे आणि प्रत्येक तुमच्या क्वेश्चनचा आन्सर हे तुम्हाला भेटून जाईल. आणि खूप जणांचं असंही आहे, तुझी काही लव्ह स्टोरी आहे का, किंवा तू कोणावर प्रेम करतेस का, लग्न कोणासोबत करणार आहेस, खूप सारे असे क्वेश्चन्स आहेत. किंवा तू नाही का कुठल्या सिरियलमध्ये का नाही जाऊ शकत, किंवा एखाद्या सॅड सॉन्गमध्ये का नाही जाऊ शकत, तुझा म्हणजे तू ॲक्टिंग करतेस तिकडं करिअर कर, असे खूप जणांचे मला क्वेश्चन आन्सर आहेत. तर मी त्या क्वेश्चनचे आन्सर पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच देणार. Thank you so much.